काही दिवसापूर्वी <clears throat> राजूर या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीची जाहीर सभा होती. त्या जाहीर सभेमध्ये तुळशीराम कातोरे यांच्याकडून या तालुक्यातल्या, या महाराष्ट्रातल्या आदिवासी ठाकर समाजातील बोली भाषेबद्दल आणि आमच्यावर काही प्रमुख जे लोक सातत्यानं सार्वजनिक जीवनामध्ये आमच्यावर सोबत राहतात त्यांच्याबद्दल काही चुकीच्या गोष्टींचं स्टेटमेंट जाहीरपणानं त्यांच्याकडून गेलं होतं. खरं तर तुळशीराम कातोरेंनी <clears throat> जी काही बोली भाषा वापरली, आम्ही आदिवासी ठाकर समाजाची जी काही लोकं आहेत, आमची आमची जी काही भाषा आहे, आमची संस्कृती आहे, आमची जी काही बोली भाषा आहे <clears throat> त्या भाषेचा आम्हाला आदर आहे, त्या बोली भाषेचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून प्रत्येक समाजाला ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा, ज्याच्या त्याच्या बोलीभाषेचा, ज्याच्या त्याच्या परंपरेचा हा अभिमानच असतो. तसंच देखील सुद्धा आम्ही ज्या समाजात जन्म घेतला आहे त्या समाजाच्या बोलीभाषेचा, संस्कृतीचा, रूढी परंपरेचा आम्हाला आदर आहे. आणि म्हणून जाहीर एखाद्या व्यासपीठावर तुम्ही जेव्हा त्या भाषेचा अनादर करता, त्या भाषेबद्दल चुकीचं स्टेटमेंट करतात, तेव्हा नक्कीच समाजाच्या भावना दुखावतील. तोच प्रकार त्या निमित्ताने या ठिकाणी घडला. जे काही वक्तव्य तुळशीराम कातोरेंकडून समाजाबद्दल त्या ठिकाणी झाले होते त्याचा त्या घटनेनं या तालुक्यातील आदिवासी ठाकर समाजाच्या भावना अत्यंत दुखावल्या. आणि म्हणून समाज म्हणून, गावचा म्हणून त्याला एक समन समंजसपणानं चर्चा करण्यासाठी, जाब विचारण्यासाठी देवठाण गावातीलच काही ठाकर समाजातील प्रमुख मंडळी तिथं जाऊन त्याच्यावर चर्चा करत होती. चर्चेतून हा सगळा विषय मिटला होता. परंतु दुर्दैवानं ज्याला ह्या तालुक्यामध्ये सातत्यानं एखाद्या चांगली चांगल्या गोष्टीमध्ये नको त्या गोष्टी करायची सवय, डॉक्टर अजित नवले तिथं गेले, सगळं मिटलं होतं. त्यांचे स्टाईल, त्यांचा तो ॲटिट्यूडपणा तो त्यांचा तिथं कामाला आला आणि नव त्याचं नव्हतं झालं. अत्यंत मोठा गदारोळ त्या एका क्षुल्लक गोष्टीवर देवठाणमध्ये झाला. त्याच्यानंतर <clears throat> तिथले काही लोक, आपले काही समर्थक आज सकाळी दहा वाजता अकोले पोलीस स्टेशनला आली होती आणि दिवसभरामध्ये तो सगळा राडा डॉक्टर अजित नवलेंमुळं पोलीस स्टेशनला सुरू होता. एका बाजूला या तालुक्यातले अनेक लोक आम्हाला येऊन भेटत होते, मोठमोठी जे राजकारणात आहे ते मिटून घ्या, मिटून घ्या. आम्ही म्हटलं आम्ही कमी बापाचे, आम्हाला काय मिटवल्यानं आम्हाला दुःख होणार नाही. आम्ही म्हणत होतो त्या विषय सोडून आम्ही मिटून घेतो. परंतु शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर अजित नवलेंचा युग काही कमी झाला नाही. सातत्याने हे प्रकरण कसं वाढेल, कसे गुन्हे दाखल होतील हाच प्रयत्न डॉक्टर अजित नवलेंकडून त्या ठिकाणी होत होता. शेवटी हे गुन्हे नोंदवण्यापर्यंत हा सगळा प्रकार आला आणि त्यांच्या समोरच्या ग्रुपचं म्हणणं होतं की यांच्यावर गुन्हा दाखल करा. आमचं म्हणणं होतं कायदा सगळ्यांना आहे, जर आमच्यावर गुन्हा दाखल होणार असेल तर तो तुमच्यावर पण दाखल झाला पाहिजे आणि म्हणून प्रशासनानं <clears throat> दोन्हीकडं गुन्हे दाखल करायची आम्ही प्रशासनाने दिली. परंतु काही <clears throat> निवडक काही लोकांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण मिटवण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही सर्वजण आलो. त्यांनी थोडंसं किंमत कमीपणा घेतला आहे, आम्ही कमीपणा घेतला आहे आणि सध्या तरी हे प्रकरण मिटण्यासारखं झालेलं आहे. परंतु त्यांचं ड्राफ्टिंग तयार आहे, त्यांचं म्हणणं स्टेटमेंट त्यांचं दाखल आहे आणि म्हणून जर त्यांच्या त्यांच्याकडून जर आमच्यावर गुन्हा जर दाखल जर झाला तर आम्ही देखील सुद्धा गुन्हा दाखल करायला आम्ही ठाम आहे. ज्या मिनिटाला आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल होईल त्याच मिनिटाला त्याच ताकदीचा त्याच पद्धतीचा गुन्हा आम्ही समोरच्यांवर दाखल करू. आता त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण मिटले, परंतु तरीसुद्धा डॉक्टर अजित नवलेकडून ह्या प्रकरणाला परत आता चिथावणी देण्याचा काय प्रयत्न होतोय, ते प्रेस घेऊन त्यांचं काय म्हणणं मांडताय आम्ही थोडंसं ऐकत होतो. ते खरं तर सांगताय का हा तालुका पुरोगामी आहे, या तालुक्यामध्ये असा काही प्रकार घडला नाही, आमच्याकडून जो काही प्रकार आमच्या आम्ही कसे दोषी आहे असं दाखवण्याचा ते त्या ठिकाणी प्रयत्न करताय. खरं तर मला या निमित्ताने एक डॉक्टरांना सांगायचं आहे का तुम्ही जी भाषा आमच्याबद्दल वापरताय, प्रगल्भतेची, बुद्धिमत्तेची, वैचारिक पातळीची, तुम्ही ज्या स्टेजवर बसलेले आहेत तुमच्यातले लोक जेव्हा अशा खालच्या स्तरावर जाऊन जेव्हा भाषणं करतात तेव्हा तुम्हाला ते पटलं का? अशा प्रकारचा प्रश्न या तालुक्यामध्ये निर्माण होत आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला शिकवण्याची काही गरज नाही. तिथले चार लोक घेतले आणि आम्हाला म्हणता हा समाज याच्यावर, तो समाज त्याच्यावर. आम्ही खूप जबाबदारीने या तालुक्यामध्ये काम करत आलेले आम्ही सगळे माणसं आहे आणि म्हणून आम्ही आमच्यावर समाजातली जी लोकं आहेत त्यांना विश्वासात घेऊनच काही निर्णय आम्ही घेत असो. आम्ही म्हणत नाही अख्खा तालुक्यातले लोक आमच्याबरोबर आहे, ज्याला पटल तो आमच्याबरोबर आहे, ज्याला पटणार नाही तो आमच्यावर राहणार नाही. आणि म्हणून जे काही पाठिंबा बाकीच्या गोष्टी जे काय आम्ही करतोय ते काय आम्ही समाज समाजाला गृहीत धरून अजिबात करत नाही. आम्हाला माहिती आहे समाजातले काही लोक आमच्याबरोबर आहे, म्हणजे काय आम्ही काय समाजाचे बाप झालेलो नाही आणि म्हणून आम्हाला पण काही गोष्टी कळतात आणि म्हणून जे योग्य वाटेल आम्ही ते करायचा प्रयत्न करतो. तुम्ही तुमच्या मागं किती लोक आहे, तुमचा समाजासाठी किती योगदान आहे, तुम्ही जे आज माझ्यावर दोन तीन लोक जे बोलतात, तुम्ही ज्या वाडीत राहतात, ज्या परिसरामध्ये राहतात, तुमच्या मागं किती लोक हे मारुती मेंगाळ माहिती आहे. तुम्ही जर लय जनमतातले असते आमच्यावर खांद्याला खांदा लावून या समाजामध्ये काम केलं असतं, तुम्हाला कुत्रं विचारित नाही अशी परिस्थिती तुमच्या दोन चार जणांची. उद्या जर पाहिलं तर इथं बस स्टँडवर असेच माशा मारीत फिरत बसतात. या अख्ख्या तालुक्यात पाहिलेले तुम्ही काय धंदे करता, तुमच्या गावांमध्ये काय धंदे चालतात हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अकोल्यापासून निघालो तर देवठाणपर्यंत तुमच्या ज्या काही चुकीच्या गोष्टी जर आम्ही सांगायला जर गेलो तर देवठाणमधून तुम्हाला कोणालाच बाहेर पडता येणार नाही अशी तुमची सगळ्यांची परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्हाला हे सगळं शिकवण्यापेक्षा डॉक्टर अजित नवले बाकीच्या सगळ्या लोकांनी तुमचा तुम्ही स्वतःचं तुम्ही आत्मपरीक्षण करा का तुमच्यामुळे या तालुक्यातला सामाजिक सलोखा सातत्याने बिघड बिघडत चाललेला आहे. आणि म्हणून तुम्ही काय आम्हाला टार्गेट कर काय तुम्ही आमच्या चुका सांगतात. मा ह्या तालुक्यामध्ये अजित नवले कोण आहे फक्त एकट्या मारुती मेंगाळ सांगू शकतो, मी तुमच्यावर काम केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गप्पा गोष्टी करण्याच्या अगोदर जरा विचारपूर्वक आमचे आरोप करा.
ज्या दिवशी मारुती मेंगाळ अजित नवलेंच्या विरोधात बोलल, ज्या दिवशी मारुती मेंगाळ अजित नवलेचे सगळे बाकीच्या गोष्टी लोकांना सांगेल, तेव्हा अजित नवलेला या तालुक्यामध्ये जो काही मान मिळतोय तो मिळणार नाही. लोक तुमच्या विश्वास ठेवणार नाही. लोकांना येड्यात काढायचे दिवस आता निघून गेलेत. तुमचं दुकान या तालुक्यामध्ये चालणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था लोकांनी केलेली आहे. आणि म्हणून जर अतिरेक जर तुमच्याकडून जर होणार असेल, जर तुम्ही थांबणार नसेल, तर मला शेवटी मग तुम तुमच्या बाबतीमध्ये मला बोलावं लागेल. तर आपण काय करत होतो, काय काय केलं आहे या तालुक्यामध्ये, लोकांना कसं येड्यात काढलं आहे, हे फक्त मी सांगू शकतो. एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे प्रकरण मिटलय, आता परत याच्यामध्ये कोणी पाणी ओतू नाही. कायदा तुम्हाला आहे तसा आम्हाला पण कायदा आहे. इथून पुढं मगाशी काही लोक म्हणत होते आपल्या तालुक्यामध्ये राजकीयदृष्ट्या भाषणे एकमेकावर टीका टिप्पणी करतात, ते लोक एकमेकाचे सहन आपण केले पाहिजे. तुम्ही कोणावर टीका करा, कोणाच्याबद्दलही बोला, माझ्याबद्दल जर कोणी जर चुकीचं जर बोललं तर मी व्यक्तिगत ते सहन करणार नाही. तुम्हाला माझी बदनामी करायला कोणी पास दिलेला नाही आणि म्हणून आम्ही जर तुमच्याबद्दल जर काही बोलत नसेल तर तुम्ही सुद्धा माझ्या फांद्यात पडू नका. मी जितकं सहन करतोय तितकं करेल. शेवटी एखादी गोष्ट सहन झालीच नाही, तुम्हाला प्रत्युत्तर द्यायला आम्ही सक्षम आहे. जो काय प्रकार तुळशीराम कातोरेंच्या बाबतीमध्ये देवठाणला घडला हे कोणालाच पटेल नाही आहे. त्यांनी जे काय बोललं समाजाबद्दल, इथून पुढे जर अशा प्रकारचे वक्तव्य जर समाजाबद्दल जर कोणी करणार असेल आम्ही ते सहन करणार नाही. जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही सुद्धा सक्षम आहोत. आणि म्हणून भविष्याच्या काळाच्या दृष्टीनं गेल्या अनेक वर्ष आम्ही डॉक्टरांच्याबद्दल बोलत नव्हतो. त्या त्यांच्या हाताखाली आपण शिकलोय, त्याने चार गोष्टी आपल्याला शिकवल्या राजकारणात, म्हणून आम्ही तो आदर त्यांच्याबद्दल ठेवला होता. पण इथून पुढं डॉक्टर अजित नवलेंबद्दल आम्ही आदर ठेवणार नाही. जेव्हा जेव्हा अजित नवले आमच्या विरोधात काही षडयंत्र करतील त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते मैदानात येतील. इतके वर्ष अकोले तालुक्यामध्ये डॉक्टर अजित नवलेंनी आमच्या गोरगरिबांना या तालुक्यामध्ये येड्यात काढले. जी गोष्ट शक्य नाही ती करून देतो आणि आमच्या पार्टी आम आमची पावती फाडा, अमकं करा तमकं करा, हे धंदे या तालुक्यामध्ये चालणार नाही. डॉक्टरांना जर समाजकार्याची जर इतकीच आवड आहे, इतकाच त्यांना जर या गोष्टी जर चांग चांगुलपणा आहे, तर आमच्या एखाद्या आदिवासी समाजाच्या रेशन कार्ड काढून देतो म्हणून पन्नास रुपयाची पावती फाडण्यापेक्षा तुम्ही ज्या नवलेवाडीमध्ये राहतात तुमच्याच भावबांधातली एखाद्या नवलेची एखादी पावती फाडून दाखवा का मी तुझं रेशन कार्ड काढून देतो, तुम्हाला पन्नास रुपयाची पावती फाड. जर एखाद्या नवलेनी तुम्हाला जर पावती दिली तर या तालुक्यामध्ये मारुती मेंगाळ सगळ्यात मोठी मिरवणूक अजित नवलेंच्या अकोले शहरामध्ये काढील, एवढंच मला सांगायचं आहे.
आत्ताच नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर खरं तर राजूर या ठिकाणी एक जाहीर सभा झाली आणि त्या सभेमध्ये खरं तर तुळशीराम कातोरे यांनी काही वक्तव्य केलं.
आमचं म्हणणं इतकंच आहे, राजकारण करा, समाजकारण करा, कोणी काही करा, परंतु अगदी ज्या समाजात आपण खरं तर जन्माला आलोय त्या समाजाचा आदर प्रत्येकाला असतो. तशा पद्धतीनं आम्हाला सुद्धा आमच्या समाजाचा आदर आहे. त्या ठिकाणी त्या सभेमध्ये तुळशीरामनं खरं तर अगदी खालच्या भाषेत, आमच्या ठाकरी भाषेत भाषण केलं आणि खरं तर आमची लायकी त्या ठिकाणी त्यानं काढली. खरं तर आम्ही आमच्या पद्धतीनं राजकारण करत असतो, परंतु त्या ठिकाणी तो बोलला की हे सगळे पुढारी बायकांकडून शंभर शंभर रुपये घेतात आणि तालुक्यात फिरकतात, यांच्यावर खरं तर दांडे काढले पाहिजे. अरे तू कोण गेला सांगणार आज आमच्यावर दांडे काढायचे? आमची पद्धतीनं आम्ही राजकारण करतोय, आम्ही आमच्या बायका कुठं गहाण ठेवू नाही तर काय करू, परंतु तुला या गोष्टी सांगण्याचं काही गरज नाही. आणि खरं तर तेवढा तो थांबला नाही. समाजाची भाषा आहे, त्या भाषेत खरं तर त्यांना त्या ठिकाणी आमच्या भाषेची अवहेलना केली. त्या विषयावरती आज सकाळी खरं तर देवठाणमध्ये आम्ही चार सहा कार्यकर्ते बसलो होतो चहा हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी आम्ही त्याला म्हणत होतो की तुळशीराम बाबा, अरे तू राजकारण कर, सगळ्या गोष्टी कर, परंतु आपल्या भाषेचा अवमान कुठे तू करू नको. आणि त्या ठिकाणी खरं तर आम्ही सांगत असताना त्यानं आमच्या काही गोष्टी ऐकल्या नाही, उ- उलट आमच्यावरती अरेरावी केली. आणि मग त्या ठिकाणी आमचे काही कार्यकर्ते होते, त्या ठिकाणी थोडी बाचाबाच झाली. आम्हाला एकच सांगायचं आहे तुळशीराम की तू आपल्या समाजात जन्माला आला आहे, त्या समाजाची इज्जत कर, आपली इज्जत काय वाटेवर टांगली नाही. जाता जाता एकच सांगेन की तुळशीराम, पुन्हा एकदा तू ज्या जातीमध्ये जन्माला आला आहे त्या जातीचा गर्व खरं तर तुला आहे आणि आम्हाला आहे, परंतु खरं तर हे तुळशीराम स्वतःच्या मनानं काही गोष्टी करीत नसतो, दुसऱ्याचं ऐकून आणि त्या ठिकाणी खरं तर या गोष्टी करत असतो. म्हणून आज ही वेळ खरं तर आपल्यावर आली. पुन्हा अशा समाजात तेढ निर्माण कोणी करू नये, आमची एवढीच अपेक्षा आहे. एवढंच बोलताना.
नमस्कार. खरं तर गेली दोन तीन दिवस आपण एक सभा पाहिली आणि त्या सभेमध्ये आमचेच आदिवासी समाजाचे नेते तुळशीराम कातुरे यांनी अतिशय आमच्या भाषेमध्ये जे भाषण करून आमची इज्जत चव्हाट्यावर आणली. या विषयावर आम्ही खरं तर त्याला व्यवस्थितपणे सांगत होतो की असं बरोबर नाही. आत्ता कुठं एवढ्या पाच दहा वर्षामध्ये आपला समाज कुठंतरी माणसात मिसळतो आणि या समाजाची थोडीशी उंची वाढायला लागली, म्हणून इतर समाजाचे लोक यांचं खरं तर वापर करताय आणि यांचा वापर अशा जागी करताय की तिथं खरं तर या टेजवर असा वापर नाही झाला पाहिजे. पण हे लाच खाऊ साले दोन तीन रुपये दिले की काही बरळतात. तुला माहीतच नाही आहे की समाज म्हणजे काय आहे. समाज म्हणजे तू आम्हाला माहिती आहे तू आमच्या समाजात नाही किंवा बा आमच्या संघटनेत नाही, पण आम्ही सुद्धा असे तू म्हणतो की आंडू पांडू चार टगे म्हणतो आम्हाला, काही म्हणतो, अरे आम्हाला इज्जत आहे ना. तू आम्हाला टगे म्हणतो, तू कसं म्हणतो का मा माझ्या आई हे केलं आणि ते केलं, अरे आम्हाला आहे. आणि तू काय काय करतो हे सगळ्या तालुक्याला माहिती. आणि असे हे धंदे बंद कर आता. आणि समाजाकडं तुला जर खरंच आवड असेल तर या समाजाकडे लक्ष दे, या समाजाचं हित पाय. स्वतःचं हित पाहण्यासाठी आम्ही जे खरोखर आपल्या समाजासाठी काम करतो त्यांना तो गुंड म्हणतो, आणि तू काय करीतो हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मग या गुंडांच्या नादीच नको लागू. खरं तर हे गुंड काही करू शकतील, हा तुलाही चांगला अनुभव आहे. आणि तू हे आम्हाला जे म्हणतो गुंड फालतू काय फाडतूस असं म्हणणं योग्य नाही. आम्हालाही चार लोक मानतात, जसे तुला चार मानतात तसे आम्हालाही मानतात. आणि आपल्या आपल्यात असे हे उद्योग करणं बंद कर. खरं तर तुम्हाला सगळ्यांना एकच खटकतं की मारुती मेंगाळ कुठेही पुढं नाही गेला पाहिजे, पण आपल्याच समाजाचा आहे तो पुढं जातो तर तुम्हाला काय मिरची लागते? जाऊ दे ना, आपला एक समाजाचा माणूस पुढं जातोय आणि समाजाचा माणूस पुढं गेला तर समाजाला आधार असतो, आणि तुम्ही त्याचेच पाय ओढता, त्यापेक्षा दुसऱ्याचे पाय ओढा आणि आपल्या समाजाला साथ द्या ना. समाज म्हणून तुम्ही फक्त म्हणता आम्ही समाजाचे आहो, आम्ही समाजाचा आहो. अरे घरापुरती समाजाची मर्यादित आहात तुम्ही, मग घराच्या बाहेरच नका निघू. काला भाषणं करायला जात्यात? समाज म्हणजे काय? समाजावर अडचण आल्यावर कुठं दिसती नाही, समाज अडचणीत असताना कुठं येते नाही, समाजाच्या सुखादुखात नाही येते. फक्त मेंगाळ साहेबांना विरोध करायचा म्हणून समाज का? आम्ही समाजाचे आहो. अहो समाजाच्या आत मग समाजातच राहा. आम्ही का म्हणतो का तुम्ही समाजाच्या बाहेर जा? आपण व्यवस्थित राहा. आपलाच एक माणूस पुढं जातोय, सर्व तालुक्यांनी मान्य केलंय, सहा तालुके त्यांना मानतात, आणि तुम्हालाच काय मिरची लागते त्याच्याबद्दल? तो खोके घेऊ द्या नाही तर काही घेऊ द्या, तुमच्या घरी येऊन नाही घेत ना. कोणत्या आदिवासी समाजाला लोबाडले त्यांनी? मग तुम्ही एवढे आदिवासी आदिवासी ठाकर समाज, अरे समाज म्हणून नाही, त्यांचं त्यांचं काम ते पाहत आहे आणि ज्यांना गरज आहे ते त्यांच्या पाठीशी आहेत, ज्यांच्या कामी ते पडतात ते ते त्यांच्या पाठीशी आहे. तुम्ही कोणत्या कामीच पडती नाही, तुमच्या पाठीशी राहून आम्ही काय करू? मग आम्ही इकडे राहून ते गुंड बनलेले बरं ना. आम्ही गुंडगिरी का होईना पण समाजसेवा करतोय, आम्हाला करू द्या. आमच्याबद्दल काही बोलू नका, तुमच्याबद्दल आम्ही बळही बोलणार नाही, कारण तुमच्याशी बोलण्यात आम्हाला काही इंटरेस्ट पण नाही आणि तो कधी येणारही नाही. तुम्हाला एकच सांगतो की तुमच्या पद्धतीनं तुम्ही काय करायचं ते करा, पण आमच्या टीमवर्क व आमच्या मेंगाळ साहेबांवर कुठलीही भाषा वापरून कुठेही आलोंगना करू नका. त्यांचे समर्थक जागजागी आहे, तुम्हाला कुठं काही केलं तरी तुम्ही उद्या त्यांच्यावरच येणार आहे. त्यामुळं त्यांना काही बोलणं हाच खरं तर तुमचा गुन्हा आहे. इकडून पुढं काही बोलू नका.
आणि आपल्या आपल्या मर्यादित राहा. आपण सर्वजण समान आहोत, त्या समानतेचा भंग करू नका, एवढीच मी सर्व आदिवासींच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला जर समाजसेवा होत नसेल तर जे करता त्यांना करू द्या आणि समाज व्यवस्थित राहू द्या. समाज कुठेतरी थोडासा वर डोकं काढून पाहतोय, त्याला काढू द्या, एवढीच मी सर्व समाजाच्या वतीने तुम्हाला लागलं तर विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.